नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चीफ इलेक्शन कमिशनर ज्ञानेश कुमार यांच्या विरोधामध्ये आता फक्त लोकांचाच नाही तर इलेक्शन कमिशनचं काम करणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा रोष उद्भवायला लागलेला आहे. लोक आंदोलन करत आहेत, रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि तुम्ही विचार करा, काही अधिकाऱ्यांनी म्हणजे बूथ लेवल ऑफिसर्सनी सुसाईड केलेला आहे. या दोन तीन दिवसामधल्या जर तुम्ही बाहेर बातम्या पाहिल्या तर एक दोन नाही तर केरळमध्ये एकाने केलेलं आहे, जयपूरमध्ये एकाने केलेलं, राजस्थानमध्ये, त्याच्यानंतर पश्चिम बंगालमध्ये, तमिळनाडूमध्ये, या चार राज्यांमध्ये बूथ लेवल ऑफिसर्स हे आपल्यावर खूप जास्त प्रेशर आहे, आपल्याला खूप जास्त कामाचा ताण आहे आणि कामाचा ताण इतका आहे की तो सहन होत नाही आहे म्हणून आपलं जीवन संपवलेलं आहे. या बातम्या तुम्हाला इथे दिसत असेल बघा. हे जयपूरमधलं आहे. बी एल ओ बोले एस I R से तनाव, नोकरी के लिए कोस रहा परिवार. काय आहे तर जे आपल्याला माहिती आहे, आता देशभरामध्ये त्यांनी S I R special intensive revision सुरू केलेलं आहे. म्हणजे जे सगळे मतदार आहे की नाही त्यांची छाननी होणार आहे, त्यांची पाहणी होणार आहे असं ते इलेक्शन कमिशन सांगत आहे. आणि ते सगळे कामं कोणाला देण्यात येतात आपल्याला माहिती आहे, शिक्षकांना. हे शिक्षक शिक्षक होण्यासाठी बी एड करतात, डी एड करतात, टी ई टीची परीक्षा देतात, अजून कोणत्या कोणत्या परीक्षा देतात, शिक्षक होतात. आणि शिक्षक झाल्याच्या नंतर यांना काम कोणतं आहे, शिकवण्याचं काम कमी आणि हे बाकीचेच धंदे खूप जास्त वेगळे वेगळे आहेत. इलेक्शन आलं की इलेक्शनचं कामं तर हे आधीपासूनच आहे, पण आता एस I आरचं म्हणजे दोन तीन महिन्यावर ज्या राज्यांमध्ये इलेक्शन आले तिथल्या एस I आरचं काम, इंटेन्सिव्ह रिव्हिजनचं काम हे आता सुरू झालं आहे. आणि वरून आदेश काय आहे तर दोन महिन्यामध्ये अख्ख्या राज्याचं एस I R, प्रत्येक व्यक्तीला जाऊन भेटायचं आणि त्यांचं हे करायचं, हे काम या शिक्षकांकडे दिलेलं आहे. तर ते म्हणतात त्यांच्यावर इतकं प्रेशर आहे की म्हणजे दिवसात दिवस तर पूर्ण वेळ कामात जातो, रात्री अकरा अकरा बारा बारा वाजेपर्यंत कामं आहेत, घरी आलं, जेवण केलं, परत दोन तीन तास झोप घेतली, परत सकाळी उठून परत त्या कामाला लागायचं. काही बी एल ओने असे सांगितलेलं आहे की टार्गेट पूर्ण नाही झालं म्हणजे एका दिवसात इतक्या लोकांना इतक्या घरांपर्यंत जायचंच आणि ते जर पूर्ण नाही झालं तर तुमची नोकरी जाणार, अशा प्रकारच्या धमक्यासुद्धा, अशा प्रकारचे आदेश त्यांना त्यांच्या वरच्यांकडून मिळत आहे. तुम्ही विचार करा की हे कुठल्या किती प्रेशरमधून हे लोक जात असतील आणि या प्रेशरमुळे, हे प्रेशर सहन न झाल्यामुळे हे जे काही आहे ते या बातम्या आहेत. ही फॅमिली, हा बी एल ओ म्हणतो की म्हणजे त्याच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीची डेथ झाली तरी जाऊ दिलं नाही.
बघा त्याच्यावर काय हे आलं असेल की इतकं ह्या कामाचं प्रेशर. आता तुम्हाला एस आय आरच करायची आहे, रिव्हिजनच करायची आहे, तर इलेक्शनच्या एक वर्ष आधी करा ना. आत्ताच लोकसभेच्या इलेक्शन झाले की नाही, पूर्ण देशभरात झाले. मग तेव्हा जे मतदार होते ते तुम्हाला आता चालणार नाही आहे का? म्हणजे तुम्हाला आता असं म्हणायचं आहे का की ते मतदार चुकीचे होते, ज्यांनी ज्यांच्यामुळे हे नरेंद्र मोदी आज पंतप्रधान बनलेले आहे परत एकदा? तुम्हाला म्हणायचं काय आहे? एक वर्ष आधी ही प्रोसेस सुरू करा. एक दीड वर्ष जातो हे अशा गोष्टी करण्यासाठी, आणि तीन तीन महिन्यात कामं संपवण्याचं हे दिलेलं आहे. याच्यामध्ये काय होणार, ते पटापट काही तरी टिक करणार, फॉर्म भरणार, काही लोकांचं घेणार, काही लोकांची घरं सोडत आहेत असंही समोर येत आहेत व्हिडिओ, की ते बी एल ओ चार पाच घरात जातात, नंतर त्या घरामध्ये केलं म्हणून टिक करतात, त्या लोकांना भेटत सुद्धा नाहीत, प्रश्नही विचारत नाहीत, आणि अशा प्रकारे ते टार्गेट पूर्ण करतायत. हा जयपूरमधला, राजस्थानमधला, म्हणजे राजस्थानमध्ये तर भाजपची सत्ता आहे. आता तुम्ही म्हणाल केरळमध्ये झालं, पंजाबमध्ये, पश्चिम बंगालमध्ये झालं, तमिळनाडूमध्ये झालं, तिथं काय भाजपची सत्ता नाही आहे म्हणून हे लोक जास्त काहीतरी करत असतील. नाही नाही, अरे सगळ्यात महत्त्वाची बातमी तर ही राजस्थानचीच आहे, जिथे भाजपची सत्ता आहे. या माणसांनी ट्रेनच्या रुळावर हे केलेलं आहे आणि चिठ्ठी सापडली त्याच्या खिशामध्ये. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी सांगितलं की घरवाले बिदाय का रेल्वे फाटक पर पोहोचे तो वहाँ मुकेश की मुकेश असं या व्यक्तीचं नाव आहे, ठीक आहे. पाचशे रुपयाची नोट आणि तीन चार चिठ्ठ्या त्याला भेटल्या आणि त्याच्यामध्ये त्यांनी नोटमध्ये लिहून ठेवलेलं आहे की आपल्याला कोणत्या व्यक्तीने, कुठल्या वरच्या व्यक्तीने हे दिलेलं आहे. त्यांनी म्हणलेलं आहे की बी एल ओ को ड्युटी दी गई है, उसका समय तय नहीं किया गया है. आणि त्यामुळे राजस्थानमध्ये सुद्धा वेगवेगळे बी एल ओ हे याच्या विरोधामध्ये उठलेले आहेत. ते म्हणतायत की ही काही आत्महत्या नाही आहे, तर हे या सिस्टीमनी, या कर्मचाऱ्यांनी, या वरच्या अधिकाऱ्यांच्या प्रेशरमुळे हा गेलेला जीव आहे. आणि असं कोणाच्या तरीमुळे जाणारा जो जीव असतो ना, त्याला सुसाईड नसतात म्हणत. त्याच्यानंतर दुसरी बातमी आहे केरळमध्ये, कन्नूरमध्ये B L O dies by suicide in and family blames pressure from S I R. हे काही बातम्या आलेल्या आहे, काही बातम्या तर येणारही नाही. काही लोकांचे हार्ट अटॅक किंवा अजून काय काय त्याच्या बातम्या बनतात. आता केरळमध्ये ह्या अशा घटना ज्या वाढत आहेत प्रेशरच्या, अनेक लोक तक्रारी करताय म्हणून आंदोलनाला उतरलेत लोक रस्त्यावर. हे अशा प्रकारचे पोस्टर घेऊन लोक काही ठिकाणी रस्त्यावर उतरले. केरळमध्ये बघा, तुम्हाला इथे दिसत आहे या बातमीमध्ये लोकांनी रस्त्यावर आंदोलन केलेलं आहे आणि तिथं फाशीचा फंदा दाखवलेला आहे आणि इथे लिहिलेलं आहे B I B L O S I R आणि पुढे काहीतरी त्यांच्या लोकल भाषेमध्ये लिहिलेलं आहे.
तर हे अशा प्रकारे लोक आता ह्या ज्ञानेश कुमार जे प्रेस कॉन्फरन्स घेतात तिथे खूप मोठं मोठं ज्ञान घेत देतात, चारोळ्या वगैरे म्हणतात. त्यांना सी सी टी व्ही मागितलं तर ते म्हणतात देना चाहिए क्या माता बहनों का. त्यांना जेव्हा प्रश्न विचारले की हे असं कसं काय झालं तर ते म्हणतात की ॲफिडेविट लिहून द्या. त्यांना जेव्हा डेटा विचारला, लिस्ट मागितली तर ते देत नाही, ढीगभर कागद देतात. आणि ज्या लोकांना कामाला त्यांनी लावलेलं आहे या कामांना यांना काम करणं हे किती अवघड आहे हे दिसत आहे. आत्ताच त्यांना एस आय आर करायचं होतं, त्या बिहारमध्ये एस आय आर केलं, पासष्ट लाख लोकांची नावं काढली, पासष्ट लाख लोकांची नावं. बरेच लोक त्याच्यामधले जिवंत आहेत, बऱ्याच लोकांची नावं ही काही मेलेल्या लोकांना टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि बिहारमध्ये तर तुम्ही पाहिलंच की डबल डबल वोटिंग करणारे लोक आहेत. त्याच्यानंतर ज्यांनी राजस्थानमध्ये, ज्यांनी दिल्लीमध्ये मतदान केलं त्यांनीसुद्धा बिहारमध्ये मतदान केलेलं आहे. अनेक लोक ट्रेन भरून भरून तिथे गेलेले आहेत. इलेक्शन कमिशननी सांगितलं की सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत आणि मतदान झाले सात कोटी पंचेचाळीस लाख. तीन कोटी मतदार हे एक्स्ट्रा मतदान कुठून केले? म्हणजे तीन तीन लाख हे तर एक्स्ट्रा झालेलंच आहे, पण ते जे पर्सेंटेज आहे ना ते पण मॅच होत नाही आहे. अरे दुनिया हसत आहे आपल्या सगळ्या गोष्टींवर आणि या देशामध्ये हे असे या लेवलला हे आणलेलं आहे. आत्ता तर सुरुवात झालेली आहे एस आय आरला, आठवडा पण झाला नाही, अजून पुढे काय काय होणार आहे? होप की असं काही होऊ नये परत परत कुणाला असा स्वतःला स्वतःचा जीव गमवावा लागू नये, फॅमिलीचं नुकसान होऊ नये म्हणून हे सरकार काय करणार आहे का, इलेक्शन कमिशन काय करणार आहे का, आणि म्हणून त्याच्यासाठी आता रस्त्यावर पब्लिक उतरलेली आहे. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.